हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, तर मी गावाकडं आलेले आहेत. आणि गावाकडं कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ शूट करणं म्हटलं ना तर कुणाला आवडतं, कुणाला नाही आवडत आणि कुणाला कशी सवय असते. तर आमच्या गावाकडं अजून कुणालाच सवय नाही व्हिडिओमध्ये येणं. तर मी पण जास्त करून व्हिडिओ काय घेत नाही, पण आता आज ना थोडंसं स्पेशल होतं तर म्हटलं चला. तर मी ना अर्ध्यातूनच इथं ब्लॉग सुरू केलेला होता. तर झालं असं की आज ना ताईची आणि दाजीची ॲनिव्हर्सरी होती, तर आम्ही मग त्यांच्या घरी आलेलो होतो. तर आम्हाला यायला उशीर झाला होता. तर इथं तोपर्यंत ताई स्वयंपाकाला लागलेली होती आणि इथं बघू शकता, इथं बाहेर ना खूप सारा अंधार पडलेला होता आणि आम्हाला यायला उशीरच झाला होता. त्यामुळे तोपर्यंत आहे ना इथं ताई स्वयंपाकाला लागली होती. तर इथं छान अशी ताईने बिर्याणी बनवली होती. तर बिर्याणी इथं झाली होती आणि तर आमचे दाजी ना नॉनव्हेज खात नाही, तर त्यांना त्यांच्यासाठी इथं ना मी व्हेज बिर्याणी बनवत होते. तर ताईने बिर्याणी बनवली होती, तर त्यामुळं मग तिला आवरायला वेळ होता, मग म्हटलं मी बनवते मग. तर इथं सगळं इथं दिदीनं सगळं मला कट वगैरे करून दिलं, भाज्या सगळ्या चिरून दिल्या आणि मग मी नुसतं अशी फोडणी दिली. आणि इकडं बघू शकता, इकडं या दोघीजण, एक छोटी माझी 4 नंबरची बहीण आहे, ती बाळाला झोपत होती, बारकी बसलेली होती. आणि मग ना इथं छान अशी बिर्याणी चालू होती. बिर्याणी चालू होती तोपर्यंतच लगेच ना इथं मी चहा पण ठेवून घेतला. तर बाकीच्यांना चहा द्यायचा राहिलेला होता, त्यामुळे मग इथं ना चहा ठेवून घेतला. आणि बघू शकता इथं आमच्या गावाकडनं एकदम साधं सिंपल आहेत, एकदम छान असं. खरंच खूप ना मज्जा येते, सगळे असले ना तर खूप भारी वाटतं आणि खूप छान अशी मज्जा येते. तर त्यामुळं आणि इथं ताईचं चाललेलंच होतं आवरायचं. तर ते ॲनिव्हर्सरी पण होती सोबतच, आम्हाला ना आमच्या गावची यात्रा असते ना, तर आम्हाला तिकडं पण जायचं होतं. तर त्यामुळं खूप अशी धावपळ झाली होती. तर आमचं जायचं अचानकच ठरलं होतं जायचं म्हणून. तर त्यामुळं मग इथं सगळ्यांची इथं तयारी चालू होती. कोण पोरांना आवरतं, कोण स्वतःच आवरतं, कोण काय कोण काय, असं सगळं चाललेलं होतं. आणि इथं माझं चाललेलं होतं व्हिडिओ शूट घ्यायचं. खरं तर मी व्हिडिओ शूट घेणार नव्हते, पण म्हटलं चला थोडंसं तेवढीच आठवण पण राहतात की गावाकडे सगळे आले की सगळे मिळून मिसळून राहिले की तेवढं थोडेसे फोटो वगैरे तर आपण क्लिक करतोच, पण जेव्हा आपण व्हिडिओ क्लिप घेतलेला असते ना तेव्हा तो क्षण ना नंतर बघण्यासारखा असतो, ते खरंच खूप छान असतो. तरी त्यांना फायनली इथं बिर्याणी पण झाली होती आणि इथं व्हेज बिर्याणी पण इथं तयार होती. आणि तर ना इथं सगळे ऑन कॅमेरा बोललेला आहे, तर मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवते.
म्हणजे साऱ्याला ऐकू दे त्याच्यामध्ये ते टाक बरं का, टाकला भाऊ, टाकला भाऊ.
आता बघ तू कसं दिसणार आहे.
माफी मागते टाकलं त्याच्याबद्दल.
संपत कुठे गेला? अय संपत.
हा, ये इकडे ये, कपडे बदलू राहिले अजून.
असं नको करू बरं का.
हे कपडे बदलू राहिले.
आमच्या गावाला गेले, माझा भाऊ होता, वहिनी होती ना, आम्ही सगळं
मग आता असंच म्हणणार आहे, आता असंच म्हणणार आहे ते, आता असंच आहे, असंच म्हणणार आहे आता.
ही माझी छोटी आणि माझी मोठी.
ए, ये गे.
छोटी आणि मोठी.
ए, लय भारी व्हिडिओ, लय भारी ब्लॉग होणार आहे भारी. ए, तू जाय ना, तू ही मधली, ए, ही मधली जाय ना. अरे वा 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 वा.
दाजी आहे, दाजी.
दाजी या ना. ओ दाजी, पटकन ये ना. ओ दाजी.
हाईट झाली यार तुमच्या.
ए, मी असं बोलणं टाकणार बरं का.
हा, आता इकडे ये, तू इकडे ये.
अरे, सगळे फायटर झाले.
हा.
अरे रे.
हा. नाही रे, नाही, काय पण नाही टाक. वहिनी, वा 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 वा, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर.
शेवटी आम्ही असल्याशिवाय तुम्हाला माणसं
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर.
नाही, नाही,
तर इथं ना सगळे ऑन कॅमेरा बोलले होते, तर मला पण खूप भारी वाटलं. आणि गावाकडं कसं थोडंसं वेगळंच असतं नाही का, म्हणजे सगळ्यांना खूपच असं आता जास्त करून अजून कुणाला माहिती नाही माझ्याकडं मी यूट्यूब चॅनल ब्लॉग करते. आता इथं मी सगळ्यांना सांगितलं होतं, तर त्यामुळे सगळ्यांना असं ना थोडंसं नवल वाटत होतं नाही का. आणि तुम्ही आता बघितलंच, हा माझा भाऊ आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मला सक्का भाऊ नाही आहे, पण हा ना सगळ्या भावापेक्षा जास्त आहे. तर एवढा जीव लावतो ना, तर चुलत असल्याची अजिबात जाणीव करून देत नाही, एकदम सख्यापेक्षा जास्त हे करतो. तर खूपच मी नशिबान आहे की माझ्याकडे असा एक भाऊ आहेत म्हणून. आणि नक्कीच मी तुम्हाला थोडंसं ऑन कॅमेरा दाखवलं, तर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता आम्ही फायनली सगळं आमचं आवरलेलं होतं आणि आम्ही निघालेलो होतो यात्रेमध्ये. तर म्हटलं तिथून आले की मग केक वगैरे कट करायचा. सगळे निघा, मी लास्टला येणार आहे. चला चला चला. हा.
चला उर चला नवगजी बाबाच्या. अरे, माझ्या शर्ट ढवळा आहे त्यांनी.
चला चला अरे, लय भारी येणार आहे हे काय व्हाईट आहे पूर्ण.
लय भारी शर्ट होता, मला घालून
हा, चला, चला.
ते तिकडे कर. हा, त्या माझ्यासोबत येणार.
बसले का? बस मम्मी. हा बी पुढं उठ उठ. बस ताई तू पण. आहे का जागा? आहे ना, तुम्ही बसा, मी बसते मागं.
अरे आम्ही तिघ जण आहे.
तर फायनली आम्ही सगळे रात्रीच्या 9 वाजता आम्ही पोहोचलेलो होतो यात्रेमध्ये. जसं की गावाकडं उरूस म्हणतात, तर तिथं आम्ही पोहोचलेलो होतो. आणि सगळ्यात अगोदर म्हटलं सगळ्यांनी लेकरं वगैरे सगळ्यांचे जास्त त्याचे सांभाळून घ्या, कारण की गर्दी खूपच होती. मंदिरामध्ये जायचं होतं, पण मंदिराच्या बाहेरच इतकी गर्दी होती ना, तर त्यामुळे मग आम्ही आतमध्ये काही गेलोच नाही. मंदिराच्या बाहेरूनच लेकरांना दर्शन घेतलं, कारण की म्हटलं एकतर उशीर पण झालेला आहे, त्यामध्ये छोटे छोटे लेकरं होते, सगळ्यांना आतमध्ये घेऊन जायचं म्हटल्यावर थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं. तर त्यामुळं मग ना आम्ही बाहेरनंच दर्शन वगैरे घेतलं. मग ना पूर्ण छान अशी यात्रा आम्ही एन्जॉय केली. इथं बघू शकता लेकरांचे खेळणे वगैरे होते, सगळं छान आम्ही असं आहे ना इथं एन्जॉय वगैरे केलं. आणि मग मी पूर्ण ब्लॉग काय घेतला नाही, थोडंसं थोडं थोडं शूट घेतलं. तर मग इथं आमचं चाललेलं होतं सगळ्यात अगोदर फोटो व्हिडिओ काढायचं. त्यानंतर छान अशी यात्रा एन्जॉय केली आणि मग आम्ही आलो घरी आणि रात्रीचे 12:30 वाजले होते आणि आम्ही इथं एनिवर्सरी सेलेब्रेशन करत होतो. तुम्ही बघू शकता 12:10 झाले आहेत. तर 12 वाजून 10 मिनिटांनी आम्ही इथं बड्डे सेलिब्रेशन करत होतो, ॲनिव्हर्सरी. ही आहेत माझी ताई, मोठी ताई आणि मोठे दाजी. तर झालं असं की आम्ही म्हटलं लवकर येऊ 12 वाजेच्या आत, पण आमचं काय लवकर येणं झालंच नाही. आता यात्रा म्हटलं की किती वेळ लागेल काय सांगताच येत नाही. तर त्यामुळं मग ना आम्हाला इथं खूपच उशीर लागला होता. आणि मग आम्ही इथं सगळ्यांनी मिळून ना केक वगैरे कटिंग केलं आणि इथं चाललेलं होतं काहीचे फोटोशूट करणं, काहीचे व्हिडिओ काढणं. तर सगळंच एकदम असलं तर त्यामुळं ना थोडंसं असं हे होतं. आणि त्यामुळं मग छान असं इथं आहे ना केक वगैरे अगोदरच आणून ठेवला होता, नाहीतर रात्री कुठं केक वगैरे काय भेटन म्हणून. त्यानंतर ना मग छान असं केक वगैरे कटिंग केलं. तर केक कटिंग वगैरे केला. काही तर झोपलेच होते, तर बारके पोरं तर थोडेसे जे होते ते झोपले होते. त्यामुळं मग ना छान असं इथं केक वगैरे कट केला, सगळ्यांनी छान असे फोटोज व्हिडिओज काढले आणि छान अशी एनिवर्सरी सेलेब्रेशन झालं होतं इथं आमचं छान. त्यानंतर ना मग आम्ही लगेच जेवण वगैरे केले. बिर्याणी इथं अगोदरच तयार होते, त्यामुळं ना आम्ही लगेच जेवण वगैरे करून घेतलं, कारण की ना जास्त भूक लागलेली होती. खरं तर ना आम्ही तिथे यात्रेमध्ये काय खाल्लेलंच नव्हतं. बारक्या पोरांनाच काय थोडंफार खाऊ घातलं होतं, आम्ही काय खाल्लंच नाही. म्हटलं घरी एवढा स्वयंपाक केलेला आहे तर तो पुन्हा शिल्लक तसाच राहायचा. तर त्यामुळं मग आल्याबरोबर केक वगैरे कटिंग केली आणि लगेच आम्ही सगळ्यात अगोदर पटकन जेवण करून घेतलं. सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली होती. जेवण वगैरे झालं आणि तुम्ही बघू शकता रात्रीचे 1:30 वाजलेले होते आणि इथं यांच्या भाऊ बहिणींच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर चला आजचा ब्लॉग इथंच मी थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.